महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त ठाण्यातील कोपिनेश्वर महादेव मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. पहाटेपासूनच दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अनेक मान्यवर नेत्यांनीही मंदिरात हजेरी लावून शंकराचं दर्शन घेतलं. ठाण्याच्या वर्दळीच्या मध्यवर्ती भागात वसलेलं सुमारे अकराशे वर्ष पुरातन श्री कोपिनेश्वर मंदिर भाविकांच्या गर्दीनं फुलून गेलं होतं. मंदिरातील शिवलिंगाची उंची तिळातिळानं वाढत असल्याची श्रद्धा भाविकांमध्ये आहे. महाशिवरात्रीच्या निमित्तानं मंदिराची आकर्षक फुलांनी सजावट करण्यात आली होती. विशेष पूजा अर्चनेनंतर पहाटे तीन वाजल्यापासून भाविकांसाठी मंदिराचे दरवाजे दर्शनासाठी खुले करण्यात आले. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आकाराचं शिवलिंग इथे असल्याचं मानलं जातं. त्यामुळे ठाण्यासह इतर शहरातूनही मोठ्या संख्येनं भाविक दर्शनासाठी इथे दाखल झाले होते. यावेळेला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांनी मंदिरात जाऊन भगवान शंकराचं दर्शन घेतलं. तसंच भाजपा नेते निरंजन डावखरे यांनी कुटुंबासह पहाटे दर्शन घेऊन सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी श्री कोपिनेश्वर टेम्पल कमिटी ट्रस्टच्या वतीनं विशेष नियोजन करण्यात आलं होतं. गर्दी नियंत्रण, सुरक्षा आणि सुरळीत दर्शनासाठी आवश्यक त्या सर्व व्यवस्था करण्यात आल्या होत्या.